आळे सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित आळे या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 2030 जाहीर झाली असून या निवडणुकीत संत ज्ञानेश्वर गवळी पॅनल विरुद्ध श्री संत माऊली गवळी विकास पॅनल असे दोन पॅनल एकमेकांसमोर निवडणुकीच्या रिंगणात आले आहेत. आज संत ज्ञानेश्वर गवळी पॅनलने रेडा समाधीचे दर्शन घेऊन नारळ फोडून प्रचाराला सुरुवात केली. या कार्यक्रमास आळे, संतवाडी, कोळवाडी परिसरातील गवळी बांधव, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, रेडेश्वर भगवान की जय.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.